Shilpa easy रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे कांदी भजी. पावसाळ्याचे दिवस आहे, पाऊस पडला की ही भजी खायला मज्जा वाटते. तुम्ही कांदा भजी नसेल खाल्ली तर एकदा नक्की बनवून बघा. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला 3 मोठे कांदे, 3 हिरव्या मिरच्या, थोडे सुके मसाले लागणार आहे, बघून घेऊया. 1 चम्मच तीळ घेतलेले आहे, अर्धा चम्मच हळदी पावडर घेतलेला आहे, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर घेतलेला आहे, अर्धा चम्मच धनिया पावडर घेतलेला आहे, 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. जसं लागेल तसं आपण बेसन टाकणार आहोत त्यात. कांदे छान सोलून झालेले आहे, आपण कट करायसाठी रेडी आहे. मगाशी मी तुम्हाला लिंबू सांगायचं विसरली होती, त्यात लिंबू पण टाकायचं आहे म्हणून एक लिंबू घेतलेला आहे. कांदा आपल्याला मोठा मोठा चॉप करायचा आहे, बारीक चॉप करायचा नाही आहे. कांदा भजीसाठी आपल्याला कांदा मोठा मोठा लागणार आहे, त्याच्यामुळे आपण असा छान मोठा मोठा कांदा कापून घेऊया. अशा प्रकारे मी सगळा कांदा कापून घेते. अशा प्रकारे सगळा कांदा कापून झालेला आहे. आपण याला आता सेपरेट करूया. अशा प्रकारे हाताने आपण याला थोडंसं सेपरेट करूया. याच्यामुळे कांदा काय होईल, वेगवेगळा होऊन जाईल आणि आपल्याला भाजी बनवायसाठी रेडी होऊन जाईल. आणि याने भजी क्रिस्पी पण बनतील. छान असे वेगवेगळे करून घेऊया. अशा प्रकारे करून अशा प्रकारे आता एका बाउलमध्ये मी टाकून घेतलेले आहे सगळे कांदे. आता आपण याच्यात ड्राय मसाले टाकूया.
अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच तीळ, अर्धा चम्मच ओवा. मी मिरची कट करायची विसरलेली आहे, मी मिरची कट करून घेते. बारीक चॉप केलेली मिरची टाकून घेते आणि लिंबूचा रस. यात आपण सोडा पण नाही टाकणार आहोत आणि हे पाण्याने पण आपल्याला नाही भिजवायचं आहे. आणि लास्टमध्ये चवीप्रमाणे मीठ. कांदा भजी करत आहोत तर कांद्याला पाणी सुटते, त्याच्यामुळे आपण यात पाणी नाही टाकणार आहोत आणि बेसन पण आपण थोडं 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 करूनच टाकणार आहोत. याप्रमाणे फक्त आपल्याला भजी कुरकुरीत करायची आहे म्हणून याप्रमाणे आपण करून घेणार आहोत. कांदा भजीला मीठ कमी लागते. अशाप्रमाणे थोडं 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 बेसन ॲड करत आहे. आणि हो, याच्यासाठी बेसन आपल्याला थोडं बारीक लागेल, जसं आपण रेग्युलर भज्यांसाठी यूज करतो त्याच्यापेक्षा पण थोडं बारीक. अशाप्रमाणे सगळं करून घेते. आपण तेल गरम करून घेऊया. तोपर्यंत आपलं बॅटर बघूया. मला साधारण 3 कांद्यासाठी अर्ध्यापेक्षा कमी बेसन लागलेलं आहे आणि अशा प्रकारे आपली भजी बनली पाहिजे. अशा प्रकारे तेल गरम झालं की आपण त्यात सोडूया. तेल गरम झालं की नाही तर आपण थोडंसं टाकून बघूया, चेक करूया. तेल आपलं झालेले आहे. आता आपण अशाप्रमाणे भजी त्यात बनवून घेऊया. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, त्याच्यामुळे आपली भजी छान क्रिस्पी होईल. तेल पण छान तापू द्यायचं आहे.
एक साईड छान झालेली आहे. ही आपण आधी चेक करायसाठी टाकलेली भजी आहे, ही साईडला काढून घेते मी. त्याला आपण पलटूया. ही भजी मी आता ही अशीच तळून अशीच काढून घेणार आहे, कारण की मला याला परत तळायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, याचा क्रिस्पीपणा जास्त वाढणार आहे. मी सगळी काढून घेते. एकदा परत आपण थोडी भजी टाकून घेऊया. सगळी भजी आपण मग थोडी फ्राय झाल्याच्या नंतर काढून घेणार आहोत आणि सगळी एकदम नंतर सगळी फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यामुळे कांद्या भज्यांची क्रिस्पीपणा जास्त वाढते. आपली भजी तळून झालेली आहे. आता आपण ही थंडी झालेली भजी परत एकदा तळूया. अशा प्रकारे सगळी थंडी भजी थोडं गॅसचे फ्लेम कमी करूया आणि ही भजी परत एकदा तळूया. याच्यामुळे कांद्या भजीची क्रिस्पीपणा जास्त वाढते आणि खूप टेस्टी लागते. ही सगळी भजी मी एकदा परत तळून घेणार. छान अशी गोल्डन झालेली आहे, छान क्रिस्पी झालेली आहे. आपण आता ही सगळी काढून घेऊया. छान अशी क्रिस्पी भजी आपली रेडी झालेली आहे. त्याप्रमाणे आपली भजी छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता, छान अशी क्रिस्पी झालेली आहे. न पाणी वापरता न सोडा वापरता आपली भजी अशी छान क्रिस्पी क्रिस्पी झालेली आहे कांदा भजी. तुम्हाला जर आवडत असेल तर एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता अशी छान आपली भजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.